शहरात सुरू असलेल्या अतिक्रमण हटवा मोहिमेचा फटका आता अधिक गंभीर पातळीवर पोहोचलेला आहे. या कारवाईत एका अपंग व्यक्तीचे छोटे दुकान तोडून टाकण्यात आल्याने त्याच्यावर उपासमारीची वेळ आली असून नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. छत्रपती शिवाजी चौक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, मंगळवार बाजार, देवरन रोड, रेल्वे स्टेशन रस्ता आणि विठ्ठल मंदिर परिसरातील फेरीवाल्यांवर व हातमजुरी करणाऱ्यांवर ही मोहीम अधिक तीव्रपणे राबवली जात आहे. दरम्यान अपंग व्यक्तीने आपल्या पोटाची खोटी भरवण्यासाठी थोडी जागा अडवून व्यवसाय सुरू केला होता. मात्र कोणतीही तडजोड न करता प्रशासनाने त्याचे दुकाने उद्ध्वस्त केले. आता त्याच्याकडे न पर्याय आहे ना मदतीचा हात. खाजगी व्यावसायिकांना अभय, गरीब पांगळा उघड्यावर. दुसरीकडे शहरातील मोठे हॉटेल, बार, बँक आणि व्यापाऱ्यांकडून रस्त्यावर अतिक्रमण केले गेले असूनही प्रशासन त्यांच्यावर हात घालत नाही. त्यांच्यासमोरील दुचाकींच्या रांगा, अन्न विक्रीच्या स्टॉल, मिनी बाजाराचे प्रकार याकडे नगर परिषद डोळेझाक करत आहेत. ही एकतर्फी भूमिका आता लोकशाहीच्या नावावर कलंक बनत चालली आहे. शहरात प्रश्न, अपंगांना जगण्याचा हक्क नाही का? दिवसेंदिवस शहरातील सर्वसामान्य नागरिक, विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक यांना रस्त्यावरील अतिक्रमणामुळे अडचणीचा सामना करावा लागत आहे. त्यात अपंग व आर्थिक दुर्बल घटकांवर होणाऱ्या अन्यायाने नागरिक हळहळ व्यक्त करत आहे. अनेकांनी सोशल मीडियावर तीव्र शब्दात प्रशासनाच्या असंवेदनशीलतेवर टीका केली आहे. ही मोहीम म्हणजे केवळ बळीचा बकरा शोधण्याचे साधनच. यापूर्वी सुद्धा प्रशासनाने केवळ काही दिवस मोहीम राबवून दिखावा केला होता आणि नंतर अतिक्रमण पूर्ववत झाले. त्यामुळे यंदाची मोहीमही केवळ गोरगरिबांवर दणका घालण्यासाठीच की काय, असा संशय उपस्थित होत आहे.
मोहीम सुरू आहे. त्याबाबत त्याबाबत कंप्लीट शहरामध्ये आधी ऑटो फिरवण्यात आला आणि अनाऊन्समेंट करण्यात आली आहे. मुख्य शहरावरचं जेवढं पण अतिक्रमण आहे रस्त्यावरचं, ते लवकरात लवकर सगळ्यांनी काढण्यासाठी आपण मुदतही दिली आहे आणि त्या अनुषंगाने आपण आज कारवाई करतो. तर माझी एवढीच इच्छा आहे की बा कोणाचं नुकसान मला पण करायचं नाही आहे. रस्त्यावर जेवढे पण आहेत अतिक्रमण, त्यांनी लवकरात लवकर काढा आणि ही अतिक्रमण कारवाई रेग्युलर चालणार आहे. पुढचे पंधरा दिवस कंटिन्यू अतिक्रमणाची कारवाई सुरू होणार. तर हा या मी या मिसअंडरस्टँडिंगमध्ये किंवा काढले आणि परत लावून घेऊ, तर पूर्ण त्यांची कायमस्वरूपी त्यांची व्यवस्था त्यांनी त्यांच्या स्तरावर पाहिली.
सवाल हाच, प्रशासनाच्या नजरा शक्तीवर आणि न्यायाच्या व्याख्येवर पुन्हा विचार व्हायला हवा का? प्रतिनिधी संतोष माने.